11 एप्रिल 2025 रोजी MPSCच्या विद्यार्थ्यांनी लाल बहादूर शास्त्री रोड, पुणे येथे आंदोलनाचा पवित्रा घेतला. या आंदोलनाच्या पवित्र्यानंतर विद्यार्थ्यांच्या नेमक्या समस्या काय असा प्रश्न सामान्य जनांकडून आम्हाला विचारण्यात आला. यानंतर आम्हाला एक पत्र मिळालं. हे पत्र आयोगाचे, MPSC आयोगाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना उद्देशलेलं पत्र आहे. या पत्रात नेमकं काय तर ते तुम्हीच आता ऐका. माननीय MPSC आयोग अध्यक्ष आणि माननीय महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री, MPSC मधील परीक्षार्थी मित्रमैत्रिणींच्या समस्यांबाबत संवेदनशीलता, संरचनात्मक सुधारणा आणि प्रभावी तक्रार निवारण यंत्रणेची विनंती. माननीय महोदय, मी MPSCच्या मित्रमैत्रिणींचा एक सहकारी आणि मित्र आपल्याला हे पत्र लिहित आहे. गेल्या काही वर्षांपासून मी माझ्या मित्रमैत्रिणींना जे स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत आहेत, त्यांच्या संघर्षातून, तणावातून आणि निराशेतून जाताना जवळून पाहतो आहे. त्यांच्या डोळ्यातली आशा, त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांचे कष्ट यांना तडा जाणाऱ्या MPSCच्या प्रक्रिया, त्रुटी यामुळं माझं मन व्यथित झालंय. त्यांच्या वेदनेचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हे पत्र लिहित आहे. माझे मित्रमैत्रिणी जे त्यांच्या कुटुंबाचे आधारस्तंभ बनण्याचं स्वप्न पाहतात, दररोज अभ्यासाला वाहून घेतात, पण राज्यसेवा परीक्षा 2024च्या निकालातील त्रुटी, सुधारित निकालाचा विलंब, मुख्य परीक्षेच्या तारखांमधलं अव्यवस्थित नियोजन आणि ऑनलाईन अर्ज प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी यामुळे त्यांच्यावर प्रचंड मानसिक दबाव आहे. ज्या परीक्षेसाठी त्यांना आयुष्य पणाला लावावं लागतं, त्या परीक्षेच्या प्रक्रियेत वारंवार होणाऱ्या चुका त्यांचा विश्वास तोडत आहेत. निकालातल्या त्रुटींमुळं नव्यानं पात्र ठरलेल्या मित्रमैत्रिणींना तयारीसाठी पुरेसा वेळ मिळत नाही, तर आधीपासून तयारी करणारे अनिश्चिततेत सापडले आहेत. मी त्यांना पाहतो, कधी रात्री उशिरापर्यंत अभ्यास करताना, कधी तांत्रिक अडचणींमुळे हताश होताना, कधी न्यायासाठी लढताना. त्यांच्या या वेदनेनं माझं मन पिळवटून निघालंय. ते फक्त समान संधी मागतायत, मग त्यांना तांत्रिक अडथळ्यांचा सामना का करावा लागतो? MPSC ही निसंशयपणे देशातील सर्वात पारदर्शक यंत्रणांपैकी एक आहे. त्यामुळेच माझ्या परीक्षार्थी मित्रमैत्रिणींचा त्यावर विश्वास आहे. पण सध्याच्या त्रुटी, वेळापत्रकातला असमन्वय आणि संवेदनशीलतेचा अभाव यामुळे त्यांचा हा विश्वास डळमळीत होतो आहे. मी एक मित्र म्हणून पाहतो की या त्रुटींमुळे त्यांच्या अभ्यासाचा वेग मंदावतो आहे, त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडतंय, त्यांच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. मी आपणास माझ्या मित्रमैत्रिणींच्या वतीनं काही मागण्या मांडतो, ज्या त्यांच्या भविष्यासाठी आणि MPSCच्या विश्वासार्हतेसाठी आवश्यक आहेत. MPSCमध्ये संरचनात्मक सुधारणेसाठी आपण पुढाकार घ्यावा. MPSCची कार्यपद्धती अधिक कार्यक्षम आणि विद्यार्थी केंद्रित करावी.
निकाल प्रक्रिया, तांत्रिक तपासणी, वेळापत्रकाचं नियोजन यासाठी स्वतंत्र आणि तज्ज्ञ समिती स्थापन करावी. पूर्व परीक्षेचा निकाल 15 ते 20 दिवसात, मुख्य परीक्षांचा निकाल 30 ते 45 दिवसात जाहीर करावा. UPSCच्या धर्तीवर कालबद्ध निकाल प्रक्रिया लागू करावी. आयोगातील सदस्य आणि प्रशासनाला संवेदनशील करण्यासाठी मेहनत घ्यावी लागणार आहे. आयोगातील पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या मानसिक आणि भावनिक अवस्थेचा विचार करण्याचं प्रशिक्षण द्यावं. विद्यार्थ्यांच्या तक्रारींकडं सहानुभूतीनं पाहावं. अधिकाऱ्यांनी हेकेखोर वृत्ती टाळावी, त्यांना ऐकलं जावं, त्यांच्या समस्यांचं निराकरण व्हावं, हीच विद्यार्थ्यांची साधारण अपेक्षा आहे. आयोगाने हवं तर विद्यार्थ्यांसोबत नियमित संवाद साधावा. मासिक वेबिनार, सोशल मीडिया अपडेट्स किंवा मार्गदर्शन सत्रांद्वारे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा आयोगावरील विश्वास टिकून राहील. यासाठी प्रभावी आणि सक्रिय तक्रार निवारण यंत्रणेची सुद्धा गरज आहेच. सर्व आगामी परीक्षांसाठी स्वतंत्र तक्रार निवारण यंत्रणा स्थापन करावी, जी किमान 7 दिवसात तक्रारींचं निराकरण करेल. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेत तांत्रिक अडचणी आल्यास तत्काळ उपाययोजना करण्यासाठी 24x7 कार्यक्षम हेल्पलाईन आणि ऑनलाईन चॅट सपोर्ट उपलब्ध करावा. त्यासंबंधी तक्रारींची पोचपावती मिळावी. तक्रारींची पारदर्शक नोंद ठेवावी, ज्यामुळे मित्रमैत्रिणींचा त्यांच्या समस्यांवरचा, सोडवणुकीवरचा विश्वास बसेल. माझी अपेक्षा आहे की एक मित्र म्हणून माझ्या मित्रमैत्रिणींच्या डोळ्यातील निराशा आणि आशा आपण दोन्ही पाहिल्या. त्यांना आंदोलनाची वाट चोखळायची नाही, त्यांना फक्त अभ्यासाची शांतता आणि स्पष्ट दिशा हवी आहे. MPSC ही त्यांच्या स्वप्नांचं रक्षक आहे. त्यांना संरक्षण द्यावं, त्यांच्या मेहनतीला न्याय द्यावा, हीच माझी भावनिक आपल्याला विनंती आहे. आपण माझ्या मित्रमैत्रिणींच्या या मागण्यांचा गांभीर्याने विचार कराल आणि तात्कालिक तसेच दीर्घकालीन उपाययोजना कराल असा मला विश्वास आहे. त्यांच्या मेहनतीला फळ मिळेल आणि MPSCवरचा त्यांचा विश्वास पुन्हा दृढ होईल अशी आशा आहे. न्याय फक्त झाला नाही पाहिजे, तर तो झाल्याचंही दिसलं पाहिजे. सामाजिक न्याय आणि संधीची समानता ही आपल्या घटनेची तत्व प्रत्यक्षात आपल्याकडून उतरावीत, हीच साधारण अपेक्षा आहे. आपली कृती माझ्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रमैत्रिणींच्या भविष्याला आकार देईल याची जाणीव ठेवून या विनंतीवर सकारात्मक निर्णय घ्याल याच अपेक्षेसह सादर नमस्कार.